सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, माननीय अजितदादा यांनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचा विकास सुरू केलेला आहे, त्याच धर्तीवर कोल्हापूर जिल्ह्याचा विकास करण्याचा पण आम्ही तिन्ही पक्षांनी या ठिकाणी घेतलेला आहे. मी ही निवडणूक एवढ्यासाठी सोपी आहे असं आपल्यासमोर म्हटलं, कारण लोक जागरूक आहेत, लोक जाणते आहेत, लोकांना माहिती आहे राज्यात कुणाचं सरकार आहे, केंद्रात कुणाचं सरकार आहे. आणि त्यामुळं जर आज काँग्रेसचे लोक, काँग्रेसचे नगरसेवक, काँग्रेसचे त्यांचे नेते जर आम्ही विकास करू म्हणून लोकांच्या समोर गेले तर ते ज्या पद्धतीने राहुल गांधी बोलतात त्याप्रमाणे काहीतरी त्यांचं स्टेटमेंट होईल. राज्यात तुमचं सरकार नाही, केंद्रात तुमचं सरकार नाही, तुम्ही विकास कसा करू शकणार? तुमच्याकडे आमदार नाही, तुमच्याकडे काही कसल्याही प्रकारचे मंत्रीपद नसताना तुम्ही निधी कसा देणार? एवढं समजण्याइतके लोक कोल्हापूरचे जागरूक आहेत. म्हणून यावेळी त्यांची कुठल्याही पद्धतीची अशा पद्धतीची फसवणूक लोक स्वीकारणार नाही आणि म्हणून आत्मविश्वासानं आम्ही तिन्ही पक्ष या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत.